उद्धव ठाकरे म्हणाले, रक्त आणि क्रिकेट सामने एकत्र कसे? भारत-पाक सामन्यावर अजित पवारांची पहिली प्रतिक्रिया. UAEमध्ये सुरू असलेल्या आशिया चषक 2025 क्रिकेट स्पर्धेत भारत आणि पाकिस्तान यांच्यातील साखळी फेरीतील सामना उद्या 14 सप्टेंबर रोजी रंगणार आहे. या पार्श्वभूमीवर भारताने पाकिस्तान विरुद्ध सामना खेळू नये अशी मागणी करत शिवसेना उद्धव ठाकरे गटाने आक्रमक भूमिका घेतलेली आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून उद्या राज्यभरात माझं कुंकू माझा देश आंदोलनाची हाक देण्यात आलेली आहे. तर आज उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेत पंतप्रधान नरेंद्र मोदींवर भाजपवर जोरदार टीका केली आहे. पंतप्रधान मोदी खून और पानी एक साथ नहीं बहेगा असं म्हणत होते आणि त्यांनी आता तर खून आणि क्रिकेट एक साथ कैसे बहेगा हे मोदींनी सांगावं असंही त्यांनी म्हटलेलं आहे. आता यावर उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. ajitpawar म्हणाले की देशात 140 कोटी जनता असल्यानंतर वेगवेगळे मतप्रवाह असणार आहेत. अनेकांची मतं वेगळी असतात. यामध्ये दोन्ही वर्ग आहेत. दोन्ही वर्गांचं वेगवेगळं म्हणणं आहे. सामना होणार आहे अशी माझी माहिती आहे. ज्या स्तरावर निर्णय घ्यायचा असतो त्या स्तरावर निर्णय घेतला गेला आहे अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.